आपण जे पाहिलं की शोधिता अवघ्या वाटी परतले पावरचे नाही गिरडी, सैंग निमालयाच्या गोष्टी जेतील पुराणे. आपण पुराण जरी बघितली, बाबे सांगतात काय पुराणात सैंग निमालयाच्या गोष्टी, मेलेल्या माणसं गोष्टी, असे त्या मेलेल्या. आता त्या पुराणातलं कोण जिवंत आहे का? मेलेल्या माणसाच्या गोष्टी त्यांनी केलंय, त्यांचं जीवन. पुराणातली लोक आहेत, जे ऋषी असतील, राजे असतील, त्यांनी त्यांचं जीवन समृद्ध केलं, मान्य आहे. पण त्यांची समृद्धी आपण पाहिली, वाचली म्हणून आपली होणार आहे का? समजा ह्यांचा बंगला आहे, त्यांचा बंगला चांगला रंगरंगोटी केलेला आहे, त्यांच्या बंगल्याचं मी वर्णन केलं तर माझ्या झोपडीला काय फरक पडेल? माझी झोपडी ती सारवली तर चांगली आहे ती. म्हणजे पुराण म्हणजे मोठ्यांच्या गोष्टी, त्यांच्या गोष्टी वाचून ऐकून किंवा सांगून.